नमस्कार मंडळी, मी आज साधी सोपी अगदी एका मिनिटात तयार होणारी अशी बॉर्डरची रांगोळी तुम्हाला दाखवणार आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते. इथे जरी वेडी वाकडी मी जर लाईन काढून घेतली असेल तरीसुद्धा ती रांगोळी शेवटी खूप छान दिसणार आहे. तुम्ही बघ बघणार आहात सुद्धा. काय करायचं, एक तशी लाईन मारून घ्यायची आहे आणि बघा मी बोटानं कसं छान असं फुल बनवते ना, एकदा ह्या साईडहून करायचं, एकदा त्या साईडवरून करायचं. म्हणजे थोडक्यात काय, एकदा आतल्या बाजूला एक फुल काढून घ्यायचं आहे, एकदा बाहेरच्या बाजूला असं फुल काढून घ्यायचं आहे. सेम अशीच प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. बघा आता ही वेडीवाकडी लाईन दिसते का नाही ना, मग ही वेडीवाकडी लाईनपासूनच आपण बनवायचं आहे. दिसायला इतकं छान दिसतं, नाजूक अशा फुलाच्या त्या पाकळ्या पडतील अशा, किंवा वेल म्हणू शकता तुम्ही इथे छान अशा वेलाच्या पाकळ्या पडतायत. बघा इथे मी एकदा आतल्या बाजून असं करून घेत आहे, एकदा बाहेरच्या बाजून करणार आहे, एकदा आतल्या बाजून करायचं, एकदा बाहेरच्या बाजून. ही प्रोसेस पूर्णपणे कंटिन्यूस करायची आहे. आणि चला तर बघा आपला मस्तपैकी असा छान असा वेल तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय हा वेल. आता काय करायचं, थोडंसं आपण याला ना सजावट करण्यासाठी काय करायचं, जास्त काय करायचं नाही, नुसते टिपके देऊन घ्यायचे तसे. बघू शकता तुम्ही ते लांब लांब देऊन घ्या किंवा जवळ करा किंवा प्रत्येक ह्याच्या ठिकाणी तुम्ही जरी केलं तर चालेल. मी थोडंसं लांब लांब असं टिपके देऊन घेतलेले आहेत. बघा तुम्ही ते टिपके म्हणजे किती सिंपल सोडायचे आहेत, थोडीशी रांगोळी जास्त घ्यायची नाही. आणि ही कमी रांगोळीमध्ये ही बॉर्डरची रांगोळी तयार होते आणि खूप कमी रांगोळी लागते आणि वेळही खूप कमी लागतोय. बघा ह्याचे टिपके म्हणजे देऊन झालेले आहेत. मी थोडेसे आणि देणार आहे. थोडंसं तुम्ही कलरचाही वापर करू शकता. मी तर फक्त एकाच कलरने यूज केलेला आहे, मला खूप गडबड होती त्यामुळे. आणि बघा आपली बॉर्डरची रांगोळी खूप छान तयार झालेली आहे. नुसतं प्रेस करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा काही करायचं नाही. कमी वेळेमध्ये आणि कमी रांगोळीमध्ये ही रांगोळी बॉर्डरची तयार होते. तुम्ही बघू शकता इथे अगदी थोडीशीच चिमटभर रांगोळी जास्त घेतली आहे, जास्त रांगोळीही मी वापरलेली नाही आहे. अगदी चमच्याभर रांगोळीमध्ये इत.